Parbhani तालुक्यातील सिंगणापूर येथे तळीरामाच्या त्रासाला कंटाळून गावातील महिलांनी रविवारी दारूबंदीसाठी एल्गार पुकारला. महिलांचा आक्रमकपणा पाहून ग्रामपंचायतीनेही गावात दारूबंदीचा ठराव घेऊन अवैध धंद्याविरोधात एकजुटीची मूठ आवळल्याचा प्रकार पाहावयास मिळाला. परभणीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या सिंगणापूर या गावात पोलिसांकडून कडक कारवाई होत असल्याने राजरोसपणे दारू तळीरामांना उपलब्ध होत आहे. तळीरामांची संख्या वाढल्याने गावात दारू विक्री करणाऱ्यांची संख्याही वाढली. परिणामी या तळीरामांचा महिलासह वयोवृद्धांना मोठा त्रास होऊ लागला असून वादावादीचे प्रकार घडू लागले आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी गावात दारूबंदी करण्याचा निश्चय केला आहे. यावेळी.
दोन हजार बावीसमध्ये शिंगणापूरमध्ये काही आमच्या गावातील व्यक्तींनी गावाचे दोन तीन किलोमीटर गावामध्ये अंतर बेरबारचं लायसन देण्यात यावे ही आमच्या ग्रामपंचायतला अर्ज देण्यात आले होते. त्यावेळेस आम्ही सगळ्या गावकऱ्याच्या विनंतीला आम्ही सांगितलं होतं की बाबा आपण गावामध्ये दारूचं लायसन कदापि देऊ शकणार नाही, त्याच्यात गावाचा महिल महिलांचा सत्तर टक्के वाटा लागतो, त्यावेळेस ग्रामपंचायतला दारूचं लायसन देता येते, त्याच्याशिवाय दारूचं लायसन देता येत नाही. त्यामुळं आम्ही आमची एक महिला सरपंच असल्यामुळं आम्ही गावामध्ये आमच्या गावामध्ये संत मारुती महाराज, संत मोतीराम महाराज वारकरी संप्रदाय असल्यामुळं त्या गावामध्ये कधी कदापिही कोणीही मी असो की याच्यानंतर कोणीही निवडून येऊ त्याला आम्ही दारूचं लायसन कदापि देऊ देणार नाहीत, हे आमचा एक शब्द आहे.
बरं, काही गाव गावापासून
गावाच्या ज्या अंतर्गत गावा ज्याला कोणाला वाटत असेल मी गावाच्या बाहेर दारू विक्री करीत आहे त्यांना सुद्धा आमचा एक इशारा आहे आणि प्रशासनाला आमची एक विनंती आहे. आज आम्ही एक प्राथमिक स्वरूपामध्ये गावामध्ये दारूसाठी महिला मंडळीचं ठिय्या आंदोलन केले ग्रामपंचायतला. त्याच्यानंतर आमची एक प्रतिक्रिया सरकारला, कलेक्टरला आमचं सांगणं आहे की आम्ही ह्या गावाची दारू बंद झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आणि त्याच्यानंतर कोणाला वाटत असेल माझा धाबा आहे, कोणी आहे, गावापासून दोन किलोमीटर अंतर आहे, गावाच्या ग्रामपंचायतच्या हद्दीपर्यंत जे आहे त्यांनी सगळ्यांनी दारू बंद करायची.
अरे मी गावची सरपंच आहे. गावामध्ये नुसती अवैध दारू विक्री आहे की गावात पानपट्टी दारू भेटते, हॉटेलवर भेटते, गाडीवाल्याकडे भेटते, कोणाकडे भेटते. आणि गा महिलांचं एवढं नुकसान आहे त्याच्यामध्ये की गावामध्ये चार चार दिवस चूल पेटत नाहीये, काही घराच्या घरी चार चार दिवस भांडणं असतात की नवरे घरात घेत नाहीत काही बायकांना, काही बायकांना खा जेवायला पण देत नाहीत. एवढी यांची परिस्थिती बिकट आहे. पण हेच मला मा मागणी आहे की पूर्ण प्रशासनाला की गावातील दारू पूर्ण बंदी झालंच पाहिजे, गाव व्यसनमुक्ती झालंच पाहिजे.
चालतं.
बोला बोला.
सीता सुभाष कदम. आमच्या गावात दुकानच नाही. आमच्या गा- गावात पानपट्टीवर सुद्धा दारू विकली जाते ना. आता कोणी कोणी म्हणाले, आम्ही घरात बॉक्स आणून ठेवणार आणि देणार, तुम्ही काय करणार? आम्ही घरात बॉक्स आणून ठेवणार, तुम्ही काय करणार? एवढे ह्या गावाचे बिकट परिस्थिती आहे. लहान लहान मुलं सुद्धा दारू प्यायले.
बस झालं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.